मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कल्याणमध्ये झालेल्या आमदारांकरवी गोळीबाराचा राज्यामध्ये सध्या अत्यंत चर्चेने तो विषय चर्चेला जात आहे आणि हा विषय चर्चेला जात असतानाच अनेक माझ्यासारख्यासह विरोधी पक्षातील नेते हे सरकारने राजीनामा दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, तर अजितदादांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे, इथपर्यंतच राजीनाम्याच्या मागण्यांचं मागण्या सुरू झालेल्या आहेत. आणि याच्यातून कुणीच राजीनामा देणार नाही ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तरी पण राजीनामा दिला पाहिजे ही मागणी जोर धरत आहे. आता याला कारण आहे, कारण याच ह्याच कार्यकाळ किंवा अशाच पद्धतीचा कार्यक्रम किंवा असाच काही गोळीबार देवेंद्र फडणवीस विरोधात असताना जर झाला असता, ते सत्तेत नसताना झाला असता किंवा ते विरोधी पक्ष नेता जर असते तर त्यांनी त्या घटना झाल्याच्या क्षणापासून आत्तापर्यंत नव्हे सरकारला जेरीस आणण्याचं काम त्यांनी केलं असतं आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, मुख्यमंत्री राजीनामा दिला पाहिजे, जो कोणी तेव्हा संबंधित गृहमंत्री असेल त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, याचं आकांड तांडव केलं असतं. आणि राज्यभर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून, महिला नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्याकडून ठिकठिकाणी निदर्शने दाखवली असती, निदर्शने केली असती, मोठ्या प्रमाणात केली असती. आणि या सर्व व्यवस्थेमध्ये कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर सुद्धा खूप मोठे प्रहार झाले असते. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बटीक झाली, सत्तारूढ पक्षाची बटीक झाली, पोलिसांना काम करता येत नाही, पोलीस अधिकाऱ्यांनीच हा कांड घडवून आणला वगैरे वगैरे वगैरे. जे काही संशोधन करता येईल ते संशोधन करून राज्यभर एक हलकल्लोळ माजवला असता. त्यामुळे साहजिक आहे, तुम्ही मंत्रिमंडळ विरोधात असले तर राजीनामा मागत होते आणि आता तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही अडचणीत आलेले आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा राजीनामेच मागितले पाहिजे आणि तुम्ही ते दिलेच पाहिजे, अशा पद्धतीच्या मागण्या विरोधी पक्ष आणि इतर किंवा विविध माध्यमंसुद्धा करतात. पण मंडळी, मला हे सांगायचं आहे, आजच्या या गोळीबार प्रकरणामध्ये ज्या गणपत गायकवाडांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये सहा गोळ्या ज्या गायकवाडला दुसऱ्या लागल्या त्याची प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. तो आता लोकांशी बोलतो, चर्चा करतो, भेटीगाठी घेतात, विचारपूस होते आहे आणि त्यामुळे प्रकृती धोक्याबाहेर आहे हे सिद्ध झालेलं आहे. तर दुसरीकडे ज्या आमदारांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या त्या गणपत गायकवाड हे सध्या पी सी आरमध्ये आहेत, पी सी आरमध्ये आहेत, पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. स्थानिक ज्या ठिकाणी ते कांड घडलं त्या पोलीस स्टेशनच्या कठडीत ते आहेत. त्यामुळे त्यांना विचारपूस किंवा बाकीच्या गोष्टी सर्व सुरू झालेल्या आहेत आणि त्यातून अजूनही काही कायदेशीर बाबी उघड व्हायच्या आहेत आणि हे सर्व उघड झाल्यानंतर पोलीस पुन्हा त्यांना कोर्टावर नेतील आणि मग नंतर संपूर्ण दस्तऐवज तयार झाल्यानंतर त्याची उच्चस्तरीय किंवा ज्या कोण्या स्तरीय चौकशी सुरू होतील त्या चौकशी सुरू झाल्यानंतर हे प्रकरण न्यायालयात जाणार आहे. आणि मग न्यायालयात गेल्यानंतर न्यायालय काय सुचवते, कारण आता एक चर्चा सुरू आहे की न्यायालय जेव्हा सुचवेल तेव्हाच आम्ही त्या गणपत आमदारांचा राजीनामा घेऊ, तोपर्यंत आम्ही राजीनामा घेणार नाही असंही काही ठिकाणी ऐकल्या जात आहे. त्यामुळे ते साहजिक आहे, एक वेळ ते पटल्यासारखं आहे. पण काही ठिकाणी असं सुद्धा म्हटल्या जाते की इतक्या दिवस पी सी आरमध्ये जर एखादा विधानसभेचा आमदार राहतो आणि तो स्वतः कबूल करतो की हो मी गोळ्या मारल्या, मीच मारल्या, आणि एवढी सगळी कबुली दिल्यानंतरही अजूनही त्या आमदारांचा आमदारकी ही रद्द केल्या जात नाही किंवा निलंबित केल्या जात नाही. त्यामुळे अनेकांना अनेक प्रश्न उपप्रश्न निर्माण होणं साहजिक आहे. मा माझा मुद्दा हा आहे मित्रांनो, गणपत गायकवाड हे कधी काळी अपक्ष आमदार होते. ते अपक्ष आमदार असताना भाजपाला त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा होती, त्यामुळे भाजपाच्या नेत्यांनी त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. त्यावेळेसचे त्यांना पटवणारी जी कोणी मंडळी असेल भाजपाची, ते ज्येष्ठ होते, त्यांनी त्यांना बरोबर पटवून भाजपामध्ये घेतलं. देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं स्वागत केलं, आपल्या पक्षामध्ये त्यांचं इन्कमिंग केलं आणि तेव्हापासून दुसऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा उभे राहिले आणि पुन्हा ते निवडून आले. म्हणजे एक अपक्ष आमदार ज्यांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं, त्यामुळे त्याच्यावर जे संस्कार आहेत ते संस्कार हे पूर्वीचे संस्कार आहेत. आपण जुने लोक म्हणतात की कुत्र्याची शेपटी किती दिवस एखाद्या नळकांडीमध्ये ठेवली आणि बारा महिन्यांनी ती नळकांडी जर काढून टाकली तर ती कुत्र्याची शेपटी वाकडी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे त्यावर तसे संस्कार असतात किंवा तशा पद्धतीची रचनाच निसर्गाने केलेली असते असंही म्हणायला हरकत नाही. मग आता अपक्ष आमदार गणपत गायकवाड हे पूर्वाश्रमीचे अपक्ष आमदार, त्यांचा इतिहास अनेकांनी सांगितला, मला सांगण्याची गरज नाही. केबलच्या व्यवसायातून नावारूपाला आलेलं व्यक्तिमत्व आणि त्याच्यातून व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवून राजकारणात उतरलेलं आणि त्याहीपेक्षा अजून आपला व्यावसायिक दृष्टिकोन सफल झाला पाहिजे म्हणून सत्तारूढ पक्षामध्ये गेलेलं हे व्यक्तिमत्व हे अगदी पहिल्यापासून लालसी व्यक्तिमत्व होतं, लालची व्यक्तिमत्व होतं, हे एक वेळ सिद्ध झालेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या लालची व्यक्तीला आपण आपल्या पक्षात घेतल्यानंतर त्याच्यावर जे काही संस्कार आहेत ते संस्कार भाजपाला त्याच्यातले काढून टाकता आले नाहीत. त्यामुळे आता जे काही बोरड होते की भाजपा सुसंस्कृत पक्ष आहे, भाजपाच्या आमदारांनी असं कसं केलं, भाजपाच्या आमदार असं करायला नको पाहिजे होतं, त्यामुळे भाजपाच्या नेत्यांनी आता आत्मपरीक्षण केलं पाहिजे, राजीनामे दिले पाहिजे वगैरे वगैरे जे काही काथ्याकूट सध्या होते त्याच्यातून विचार जर केला तर याच्यावर जे संस्कार आहेत गायकवाडांवर हे पूर्वाश्रमीचे आहेत आणि पूर्वाश्रमी संस्कार त्यांच्यामध्ये कायम आहेत. कारण त्या दरम्यान आमदारकीच्या निवडणुका लढवताना किंवा आपलं त्या भाग भागामध्ये प्रस्थ जमवताना त्यांना जे जे काही करावं लागलं ते ते त्यांनी त्या त्या प वेळेस आपापल्या पद्धतीनं केलेलं आहे. त्यावेळेस कुठेही भाजपाने त्याच्यावर संस्कार टाकलेले नाहीत किंवा त्या भाजपाच्या संस्कारातून त्यांना आमदार केल्या गेलं नाही. काही वेळेस राष्ट्रवादीसुद्धा त्यांना मदत केल्यास सांगितलं जाते. त्यामुळे अशा प्रसंगी अशा प्रसंगातून मोठं झालेलं विधानसभेमध्ये पोहोचलेलं हे आमदार गणपत गायकवाड नावाचं व्यक्तिमत्व हे आज रोजी पी सी आरमध्ये आहे. आता ते पी सी आरमध्ये असताना विरोधक अर्थात शिंदे सेनेचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे या सर्वांची एकच ओरड आहे की राजीनामा झाला पाहिजे, पण ते होत नाही, कारण असं कधी झालेलं नाही. आता मला हे सांगायचं आहे मित्रांनो की एखाद्या वेळेस एखाद्या मुलीने किंवा एखाद्या मुलाने एखादं कृत्य जर त्याच्याकडून वावर समाजात वावरताना जर झालं आणि ते जर कृत्य खराब झालं तर सामान्यपणे आईवडिलावर ते येतात की आईवडिलांचे संस्कार बरोबर नव्हते, आईवडिलांनी लक्ष ठेवलं नाही आणि आईवडिलांनी लक्ष ठेवलं नाही म्हणून त्यांनी आईवडिलांचं नाक नकटं केलं, त्या मुलींनी नाक नकटं केलं. एवढ्या चांगल्या घरात एवढे चांगले त्यांचे आई वडील वगैरे सर्व चांगले, चांगल्या संस्कारात चांगल्या संस्कारी लोक, तिथं या मुलांनी असं केल्यामुळे साहजिकच त्यांच्या पालकांवर ती जबाबदारी येते. आणि मग अशा वेळेस जबाबदार पालक आणि किंवा इभ्रत सांभाळणारे जे लोक असतात ते एकतर स्वतःचं काही भलवाईट करून घेतात किंवा त्या आपल्या मुलामुलीने जर कमी जास्त काही केलं असेल तर त्याचं ते कमी जास्त केल्याशिवाय राहत नाहीत.
मग याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. राजीनामा मागणारी व्यक्ती <coughs> किंवा राजीनामा मागणारी जी मंडळी आहे त्याही त्यांच्या जागी बरोबर आहे, आणि राजीनामा न देणारे किंवा का दिला पाहिजे हेही काही अंशी पटते. कारण जे काही झालं केलं ते त्या मुलानं किंवा त्या पाल्यानं केलेलं आहे, इथे जसं आमदारांनी केलेलं आहे. त्यामुळे याच्यावरून तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी राजीनामे दिले पाहिजे हे म्हणणं मला पटत नाही. मला हे पटेल की भाजपाच्या नेत्यांनी आता खुद्द देवेंद्र फडणवीसांपासून आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. मध्यंतरी लोकमतला एक भला मोठा लेख आला होता आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे जे काम करतायत, हे जे पक्षफोडीचं काम ते करतायत आणि पक्ष फोडून आपला पक्ष भाजपा मोठा झाला पाहिजे म्हणून जे काही अलग अलग वृत्तीचे अलग अलग प्रवृत्तीचे लोक आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांचा फायदा पक्षाला होईल, लोकसभेला होईल, ही जी त्यांची संकल्पना होती त्या संकल्पनेतून त्यांनी जे काही पक्षफोडीचं किंवा जे काही काम केलेलं आहे त्यामध्ये जे घेतलेले लोक आहेत यांच्यावर संस्कार हे पूर्वाश्रमीचे आहेत. त्यामुळे पूर्वाश्रमी संस्कार असलेली ही मंडळी अशीच वागणार आहे. तर म्हणून आत्मपरीक्षण यासाठी मी म्हणतो की अशी जर व्यक्ती तुम्ही जर घरात घेत असाल की जो एक नंबरचा कुविख्यात आहे, त्याचे समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वैर आहे, तो खुनशी प्रवृत्तीचा आहे, तो लोभी प्रवृत्तीचा आहे, त्याच्यावर विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, तुम्हाला जर पक्षामध्ये त्याला घ्यायचं असेल तर त्याची ही हिस्ट्री तपासली पाहिजे, हा इतिहास तपासला पाहिजे. नाही तर तो तुमच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला सुद्धा खराब करल्याशिवाय राहणार नाही, बदनाम केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यात तुमचीसुद्धा तो लायकी काढल्याशिवाय राहणार नाही. गेल्या वर्षभरात देवेंद्र फडणवीसांच्या सोबत ज्या ज्या लोकांनी भाजपशी घटाव केला किंवा देवेंद्र फडणवीसांच्या जवळ आले किंवा पक्ष वाढवला त्यांचा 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 जर इतिहास जर बघितला सर्वांचा, तर त्यापैकी नव्वद टक्के लोक जे देवेंद्र फडणवीसांच्या संपर्काने पक्षात आले ते नव्वद टक्के वादग्रस्त आहेत, अत्यंत वादग्रस्त आहेत. त्यातलं एकच उदाहरण जर सांगतो म्हटलं अजितदादांचं, की ज्या अजितदादांवर सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप आहे आणि त्यासाठी म्हणून खुद्द एकनाथ खुद्द देवेंद्र फडणवीस सुद्धा एका सभेमध्ये बोलत होते की सिंचन घोटाळ्यामध्ये सत्याहत्तर किंवा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा ज्यांनी केला त्यांना लवकरात लवकर आम्ही जेलमध्ये पाठवू आणि जेलमध्ये चक्की पिशिंग अँड पिशिंग पिशिंग अँड पिशिंग करायला सांगू लावू. आणि तेच लोक तुमच्याकडे आले.
येत नव्हते तर मध्यंतरी फडण देशाच्या पंतप्रधानांच्या तोंडून सुद्धा वदवल्या गेलं की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा मोठा सिंचन घोटाळा झालेला आहे आणि त्या सिंचन घोटाळ्यातील जो घोटाळेबाज आहे त्याला लवकरात लवकर आम्ही आता जेलमध्ये पाठवू. हे जेव्हा शब्द अजितदादांनी ऐकले आणि तेव्हा अजितदादा टुमकन उठून देवेंद्र फडणवीससोबत आपल्या काही निवडक सहकाऱ्यांना घेऊन गेले की ज्यांनी आपल्या काकाचा पक्षसुद्धा फोडला. अशी लोक तुम्ही घेतलेले आहेत. असे कित्येक आहेत, कित्येक म्हणता येतील. त्यामुळे यांच्या जर उद्या चौकशा लागल्या आणि त्यात जर ते दोषी दिसले तर त्याच्यात आता ते भाजपमध्ये आहेत, ईडीच्या धोक्यामुळे तुमच्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे ते लोक बदनाम होत असताना ते लोक भारतीय जनता पक्षाला बदनाम करतील. मी सांगितल्याप्रमाणे मध्यंतरी लोकमतला एक असा लेख आला होता की ज्यामध्ये भाजपाचे जे कट्टर भाजपाचे नेते मंडळी आहे किंवा कट्टर भाजपाचा जो मतदार आहे हा देवेंद्र फडणवीस यांच्या या ह्या कारवायांना कंटाळलेला आहे, वैतागलेला आहे. आणि हे तो म्हणतोय की अशा लोकांना पक्षामध्ये घेऊन आपण किती मोठं नुकसान करतो आहे. एक मोठं नुकसान आपण करून बसलो. अजितदादा पवारांना जेव्हा पक्षात घेतलं तेव्हा अजितदादांच्या मंत्री आमदारांपैकी नऊ लोकांना आपल्याला मंत्रिपद द्यावे लागले. त्यामुळे भारतीय जनता पक्षातील नऊ आमदार त्या मंत्रिपदापासून वंचित आहेत. तो किती हिंमत त्यांची की ते काही बोलत नाहीत बिचारे, काहीच बोलत नाहीत, पण त्यांच्या नाराज्या ह्या प्रचंड नाराज्या आहेत आणि त्या नाराज्या उफाळून येतील. आणि त्या नाराज्या जेव्हा केव्हा विधानसभेमध्ये किंवा कुठेतरी उघड होतात तेव्हा दादांच्या आमदारांना असं वाटतं की आमच्यावर हे असे चिडतात, आम्ही काय केलं, आम्ही तुमच्या पक्षात आलो, आम्ही तुमच्या सरकारला सरकारामध्ये आलो, पाठिंबा दिला, त्यामुळे आम्हाला हे बक्षीस मिळालं असं ते म्हणतील. तर दुसरीकडे हे म्हणतात की आमचा हिस्सा तुम्ही खाल्ला, ते आमचं मंत्रिपद तुम्ही गडत गडी गिलंकुट कलंकुट केलं, त्यामुळे ते नाराजी कायमच राहणार आहे. असे कित्येक कार्यकर्ते भाजपामध्ये आलेले आहेत. त्यामुळे भाजपाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आगामी पाच वर्ष आगामी पाच वर्ष माझ्या राजकीय अभ्यासाप्रमाणे ही आगामी पाच वर्ष भाजपाला चांगली असतील, तेही भांडती भांडती भांडत पण ते चांगली असतील, कारण मोदींचं नेतृत्व त्यांच्या सोबत आहे. त्यामुळे महाराष्ट्र भाजपाला आगामी पाच वर्ष चांगले असतील, पण त्या पुढच्या पाच वर्षानंतर भाजपाची काँग्रेस झाल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रामध्ये. कारण याच्यामध्ये जे लोक तुम्ही घेतलेले आहेत हे उद्या तुम्हाला ठिकठिकाणी बदनाम करायचं काम करतील आणि शेवटी तुम्ही वैतागाल, शेवटी तुम्हालाच घर सोडून जावं लागेल.
की एखादा घरातला पालक मुलगा इतका वैताग आणतो की शेवटी ते आईवडील ते घरदार सोडून एखाद्या आश्रमात निघून जातात, कारण त्यांना त्यांच्याशी तोंड देता येत नाही, कारण त्यांच्यावरचे संस्कार वेगळे असतात. तशी परिस्थिती आगामी काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीस हो होणार आहे. त्यामुळे जे काही करायचं आहे त्याचं आत्मपरीक्षण भाजपाच्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या सहकार्याने केलं पाहिजे. पक्ष वाढवायचा, विधानसभेमध्ये पक्ष वाढवायचा, लोकसभेमध्ये आपले सरकार वाढवायचं, याच्या नांदी राहून आपण आपला पक्ष लुळा पांगळा आणि बदनाम करत आहोत. एक गणपत गायकवाड यांच्यामुळे <clears throat> आज राज्यभर देशभर भाजपाची प्रतिमा मलिन झालेली आहे आणि असेच काही विविध लोक आपण घेत असल्यामुळे भाजपाची प्रतिमा मलिन झालेली आहे. त्यामुळे राजीनामा मागणाऱ्यांना माझं म्हणणं हे आहे की तुम्ही राजीनामे मागू नका. तुम्हाला जर त्यांचे त्यांना अजूनही खजील करायचं असेल तर त्यांना आत्मपरीक्षण करायला सांगा, आत्मपरीक्षण करायला सांगा. पण आत्मपरीक्षण करायला आम्ही सांगणार कोण? आणि आम्ही सांगल्यानंतर त्यांनी आत्मपरीक्षण केलं तर तो चांगला विषय होईल, ते आत्मपरीक्षण करतील, ते चांगले होतील. त्यामुळे ते आम्हाला सांगायचं नाही. आम्हाला फक्त एवढंच दिसते की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. मी असं म्हणतो की या दोघांनी राजीनामे दिले, <clears throat> तिघांनी दिले, अजितदादासह, किंवा ठीक आहे आम्हाला हे कठीण झालेलं आहे, आमच्या एका आमदारांनी सत्तेतल्या आमदारांनी असं केलेलं आहे आणि मुख्यमंत्री ज्या पक्षाच्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गोळ्या झाडलेल्या आहेत, <clears throat> त्यामुळे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे म्हणून आम्ही राजीनामे. त्यांनी तिघांनी राजीनामे दिल्यानंतर किंवा दोघांनी राजीनामे दिल्यानंतर परिस्थिती निवळणार आहे? परिस्थिती निवळणार आहे? बिलकुल नाही. कारण राज्यामध्ये गुंडपुंडांचं प्रस्थ एवढं वाढलेलं आहे मित्रांनो, एवढं वाढलेलं आहे, कारण या सर्व गोष्टीला कारण आहे आपले युतीचे सरकार. तीन तीन पक्षाचे नेते, एक मंत्री, एक मुख्यमंत्री, दुसरा पालकमंत्री किंवा मंत्री असं असताना तुम्ही त्या गुंडपुंडांवर वचक ठेवू शकत नाही, वचक ठेवू शकत नाही. मला आठवते काही वर्षापूर्वी गोपीनाथजी जेव्हा राज्याचे गृहमंत्री वगैरे होते तेव्हा त्यांच्या काळामध्ये बऱ्याच गुंडपुंडांची माहिती गृह खात्याकडे जेव्हा जेव्हा यायची की अमुक भागामध्ये अमुक या व्यक्तीचं प्रस्थ वाढते आहे आणि ती व्यक्ती अशा अशा पद्धतीची आहे, ती अशी अशी गँग वाढवते आहे आणि त्यांचं असं गँगस्टर हे सरकारला आणि सर्वांनाच घातक होईल म्हणून त्यांचा बंदोबस्त कसा करायचा, तर अशा वेळेस गृह विभाग त्यांचा बंदोबस्त करायचा. किती इन्काउंटर त्या दरम्यान झाले आहेत इन्काउंटर, आणि त्याच्यातून अशा गुंडापुंडांचा बंदोबस्त हा त्यावेळेस केला. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला एक चांगला विचारी पक्ष, ज्यांना देश चालवायचा आहे, देशावर चांगल्या पद्धतीने संस्कार करायचे आहेत, राज्यातील जनतेला चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचा आहे, असं तेव्हा वाटत होतं. पण तब्बल त्यांच्या गे गेल्यानंतर तब्बल दहा वर्षापासून अशा पद्धतीचं राज्य जे सुरू आहे की दोघं निवडून कोण्या पक्षावर येतात, सरकार कोणाचं बनते, जनतेच्या इच्छा काय असतात, त्या सर्व धुळीला मिळून सरकार बनवतात आणि मग त्याच्यातून गुंडपुंडच तयार होतील, दुसरं कोणी होणार नाही. म्हणून गणपत गायकवाडांनी केलेला जो आरोप आहे त्यात तथ्य आहे, त्याचं तथ्य आहे. त्याच्यात खोलात जर गेलं तर त्यांनी जे काही म्हटलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री जोपर्यंत शिंदे आहेत तोपर्यंत अशाच पद्धतीनं गुंडांच्या टोळ्या वाढतील, असं त्यांनी जे म्हटलेलं आहे त्यामध्ये सुद्धा काही अर्थ आहे असं मला वाटतं. आणि याचा बंदोबस्त गृह खात्याने केला पाहिजे. सध्या तर देवेंद्र फडणवीस प्रचंड अडचणीत आहेत. या सर्व गोष्टीचा किंवा या सर्व घटनांचा भडीमार आणि त्याचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल, कारण ते यासाठी सर्वांचे टार्गेट झालेले आहेत. कारण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी ज्या करून करून ठेवलेल्या आहेत, त्यांनी असं काही घडवून ठेवलेलं आहे, पेरून ठेवलेलं आहे आणि ते उगवायला लागलेलं आहे. आणि आगामी काळात याचा वेळीच बंदोबस्त जर झाला नाही, एका हाती जर हे गृह खातं घेता आलं नाही, स्वतंत्र प्रभार जर त्याचा सांभाळता आला नाही, तर अशाच पद्धतीच्या बॉम्ब गोळ्या म्हणा, म्हणजे ते काय म्हणतात ते फायरिंग ठिकठिकाणी होईल. पोलीस स्टेशनमध्ये झालेला हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. याच्यामध्ये बरेचसे पोलीस अधिकारी सुद्धा निलंबित होतील. त्या ठाणेदारांना निलंबित करावं अशी सुद्धा मागणी आलेली आहे. त्याच्यातून अजून काहीतरी निघेल. आता त्या गणपत गायकवाडांनी आपल्या मुलांना लोटपाट केली, त्याची अजून एफ आय आर दाखल झाला नाही, ती सुद्धा मागणी केलेली आहे. कारण ते पी सी आरमध्ये आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्यांना माहीत आहे आपण इथं आलो कसं, गेलो कसं, कोण कोण आलं होतं. आणि मला तर ही नवल वाटते मित्रांनो की रात्रीच्या वेळेला आठ नऊची काही ते घटना असेल त्यावेळेस पाचशे हजार पाचशे सातशे हजार लोकांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जर एवढे लोक येतात तर पोलीस करतात काय? या लोकांना एवढ्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये येऊ कसं दिलं? सामान्यपणे आमच्याकडे दहा पाच माणसं जरी पोलीस स्टेशनमध्ये गेले किंवा एखाद्या महिलांनी एखाद्या गावातील समस्येची चर्चा करायची म्हणून ठाण्यात जर गेले तर पोलिसांना अडवतात, थांबवतात, एवढ्या लोकांना येता येणार नाही, तुमच्यापैकी चार पाच लोक आतमध्ये या, दोन तीन लोक आतमध्ये या, तेवढे चर्चा करतील, असं पोलीस खात्याचं सूत्र आहे. मग त्या मुंबईमधल्या किंवा त्या कल्याणमधल्या पोलीस स्टेशनमध्ये उल्हासनगरच्या एवढ्या मोठ्या संख्येनं आणि तेही ज्यांचा इतिहास गुंडपुंडांचा आहे, असे लोक ज्यांच्यासोबत जर इतर लोक येत असतील तर पोलीस खात्याचं सुद्धा त्या ठिकाणी चुकलेलं आहे. त्यामुळे त्या पोलिसांवर सुद्धा कारवाया होतील. पण ते करणारी यंत्रणा असेल तर पोलिसांनी सुद्धा तशा वेळेस काही महत्त्वाच्या लोकांना आतमध्ये घ्यायला पाहिजे होतं, त्यांची खुलेआम समोर चर्चा करायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये काय समेट करता येईल तो समेट करायला पाहिजे होता, पण तो केला नाही. यालासुद्धा राज्याचं गृह खातंच जबाबदार आहे, पोलीस यंत्रणासुद्धा जबाबदार आहे. त्यामुळे त्या सर्वांची चौकशी आगामी काळात होईल. पण महत्त्वाचं मी जे बोलतो मला सांगायचं आहे की तुम्ही जे राजीनामे मागताय ते राजीनामे होणार नाही. फक्त एवढंच आहे की देवेंद्र फडणवीस जर या जागी असते तर त्यांनी राजीनामे मागले असते, त्यासाठी हल्लाकल्लोळ केला असता, भाजपाच्या गावापर्यंतच्या कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले असते, निदर्शने केले असते. आणि म्हणून त्यांना काहीतरी उत्तर द्यावं म्हणून विरोधक आम्ही सुद्धा कमी नाही हे दाखवण्याचं भासवण्याचं काम करतायत. बाकी खऱ्या अर्थानं विरोधकांच्या त्या राजीनामे मागण्यामध्ये दम नाही, एवढं मला सांगायचं आहे. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.